ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहराच्या अनेक भागात दूषित आणि अवेळी पाणीपुरवठा सुरू आहे. नळाला विद्युत पंप लावल्यामुळेच दूषित पाणीपुरवठा होत असल्याचे पाणीपुरवठा विभागाने म्हणणे आहे. नागरिकांनी विद्युत पंप लावून पाणी उपसा करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा महापालिका प्रशासनाने दिला आहे. महापालिकेचे यंदाच्या वर्षातील पाणी पुरवठ्याचे नियोजन बिघडल्याच्या तक्रारी सुरू आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात पाच तर हद्दवाढ भागात सहा दिवसांनंतर पाणीपुरवठा सुरू आहे. यासाठी कधी पंपगृहामधील वीज गायब झाल्याचे कारण दिले तर कधी पाईपलाईन फुटल्याचे. दूषित पाणी पुरवठ्यामुळे बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील दोन मुलींचा मृत्यू झाला. महापालिकेच्या आरोग्य विभागाने केलेल्या सर्वेक्षणात या भागात उलटी जुलाबाचे रुग्ण आढळून आले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही दूषित पाण्यामुळेच मृत्यू झाले असावेत असे स्पष्टीकरण दिले होते. दूषित आणि अवेळी पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांमध्ये संताप आहे. या दरम्यान पालिकेने विद्युत मोटारी लावल्यास कारवाई करण्याचा इशारा दिला आहे.